तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज सर आज इम्तियाज जलील यांच्यावरती हल्ला झालेला आहे आणि काही त्यांच्याच पक्षातील नाराजांनी हल्ला केल्याचं समजते मात्र त्यांनी आरोप केला की, के के की हल्लेखोरांना अतुल सावे आणि संजय शिरसाट यांचं जे आहे संरक्षण आहे इम्तियाज जलील हा एक नंबरचा खोटारडा माणूस ब्लॅकमेल करण्यामध्ये सर्वात माहीर असलेला हा इम्तियाज जलील आहे जे कार्यकर्त्यांनी हल्ला केला ना त्यांनी यासाठी केलंय की याच्यासाठी जीवाला देऊ देणार ते कार्यकर्ते होते परंतु पैसे घेऊन तिकीट विकले त्या कार्यकर्त्याला देशी धडू लाव लावलं आणि त्याचा संताप ते व्यक्त करतायत म्हणून जशी करणी वैशी भरणे हे आज जगत्या दरीला पाहायला मिळालेलं जो शेराय रे शेर आहे म्हणायचा ना त्या आहे शेर रायला आता पळावं लागतंय आणि जनता मेरे साथ आहे असं म्हणणारा किंवा आवाज असा वाढून बोलणारा आज शेपूट घालून पळताना हे सगळं महाराष्ट्रातील जनता पाहते म्हणून तू केलेले पाप हे तुला भोगावं लागणार आहे आम्हाला तुझ्या मागे पोलीस संरक्षणामध्ये काही गुंड पाठवण्याची गरज नाही आहे ही तुझी केलेली पापाची फळं आहे सर तुमचं डायरेक्टली त्यांनी नाव घेतलेलं आहे कुणाच नाव घेणार आहे तो त्या ज्या मारणार मारण करणार आहेत ना त्यांना पोलिसांनी पकडलं पाहिजे आणि त्याच्याकडून विचारलं पाहिजे तू का दगड मारतोयस तू का त्याच्या मागे धावतोयस का लाटे घेऊन फिरा फिरायला लागलास तो का ना काय झालंय ते परंतु त्याला इम्तियाजला ही जी मस्ती आहे ना की माझं कोणी काही वाकडं करणार नाही ओयसी सी मेरे साथ आहे आणि आता तो संध्याकाळी भडक भाषण करेल आणि जसा जसं सगळं मुस्लिम समाज त्याच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न करेल ना त्याला त्या कार्यकर्त्यांनी दिलेलं प्रत्युत्तर